तळकोकणातील सावंतवाडी येथील विठ्ठल मंदिरात आज सकाळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजू परब यांच्या हस्ते सपत्नीक पूजा संपन्न झाली. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी शालेय शिक्षण मंत्री व विद्यमान आमदार दीपक केसरकर यांच्यासह भाविक भक्त व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान यावेळी माजी मंत्री व आमदार दीपक केसरकर यांनी संपूर्ण महाराष्ट्राला व कोकणाला सुख, समृद्धी आणि भरभराटी मिळू दे असे साकडे पांडुरंगचरणी घातले. तर माझ्या जिल्ह्याला आणि जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला त्याच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ देत असे साकडे जिल्हाप्रमुख संजू परब यांनी घातले.
विठ्ठलरायाची नेहमीच कृपा या शहरावर राहिलेली आहे, माझ्या मतदारसंघावर राहिलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रावर राहिलेली आहे. नेहमी मी पंढरपूरला असतो आषाढी एकादशीला. या खेपेला ठरवलं अगोदर दोन दिवस पंढरपूरला जायचं आणि आपल्या सगळ्यांना नागरिकांच्या बरोबर या सोहळ्यामध्ये सामील व्हायचं. आणि हे जवळजवळ तीनशे वर्ष जुनं विठ्ठल मंदिर आहे, जे सावंतवाडीची शान आहे आणि अनेक लोक भक्तिभावाने इथे येत असतात. भाऊ मसुरकरनी याचं तपश्चर्या केली आणि एक नवीन भक्ती मार्ग लोकांना दाखवला आणि आज सुद्धा अखंडपणे नामस्मरण या विठ्ठल मंदिरमध्ये चालू असतं. आणि निश्चितपणे ज्याला आपण अखंड नामस्मरण करतो त्यावेळेला एक वेगळं तेज या मंदिरामध्ये प्राप्त होत असते आणि श्रीदेव विठोबा आणि रुक्मिणीचे आशीर्वाद, श्रीदेवी रुक्मिणीचे आशीर्वाद हे सर्व नागरिकांपर्यंत पोहोचत असतात. ते काम इथली भक्तमंडळी करत असतात, सातत्याने काकड आरती करतात आणि अ- अखंडपणे सर्व जे काही नामस्मरण असतं ते मंदिरात चालू असतं. त्याच्यामुळे आपला त्याचा सार्थ अभिमान हा सिंधुदुर्ग शहराचा एक मला आहे आणि हे असंच कायम ठेवावं अशी मी शिवसेने प्रार्थना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल, अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग.